नमस्कार आप सभी देख रहे हैं इंडिया टी व्ही नाईन सच केवच्या शिवारात पंचेचाळीस वर्षीय अनोळखी पुरुषाचा आढळला मृतदेह मंद्रु पोलिसांनी केले आवाहन फिर्यादी संजय कुमार कामांना वाघमारे वय अडोतीस राहणार औरात तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्र पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक चोवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या पूर्वी दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळीगावच्या शिवारातील सोलापूर ते विजयपूर जाणाऱ्या महामार्गाच्या पूर्वेस असलेल्या काटेरी खड्ड्यात अंदाजे पंचेचाळीस वर्षे वयाचा एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला आहे मयत अनोळखी पुरुष अंगाने सडपातळ असून रंगाने काळा सावळा आहे दाढी राखलेली असून उजव्या हाताच्या मनगटावर पांढऱ्या धातूचे कडे आहे नाक सरळ आहे सदर मयत पुरुष मागील काही दिवसांपासून शिवारात व महामार्गावर नग्न अवस्थेत फिरत होता या घटनेची पोलीस ठाणे येथे कलम चौऱ्याहत्तर प्रमाणे अकस्मात मैताची नोंद झाली असून प्रेत राखून ठेवण्यात आली आहे सदर मयत व्यक्तीबद्दल कोणाला काही माहिती मिळाल्यास मंदूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस फौजदार आसादे यांना एक्क्याण्णव तीस एक्कावन तेरा तेहतीस या भ्रमणध्वनीवर अथवा मंद्रूर पोलीस ठाण्याच्या शून्य दोन सतरा बावीस पंचावन्न पाचशे तेहतीस या दूरध्वनीवर संपर्क साधण्याचे आवाहन मंद्रूर पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले आहे